हाय बाबा बहिणींनो, नमस्कार. आता आलो बघा जेवाय. जेवाय त्याला बघा मालकाने भाऊ बहिणींना चपात्या आणि ह्याचं केलं, ह्याची केली भाजी मटकीची काय केले कालवण त्यांनी. तर तुम्ही पण जेवायला या का आजोबा?
नाही जेवते.
काय म्हणून सुटलो या.
हा, असं ते.
आता आहे नाही, आता आहे नाही म्हणलं मग एकटाच असतो घरी मी.
असं ते काय करायचं?
बायको पण नाही.
बायको गेली का?
गेली बायको.
काय ते जायला ते तुमचं घरातलं लय वेळा वाटवलं झालं.
हा.
तुला सांगू का, धन्याने जसं केलं.
आता झालं झालंच की.
नाही, तुला सांगतो की लोणचीच बायको आई होती तुझी.
हा, लोणांची.
आहे का बरोबर?
ते बघाय ए ही बांधते हुडकून बायको तुझी काजळ मोरीला त्याची ओळख आहे.
तू काळजी कर नको तुला.
आता अजून बनवू नका जेवताना.
हा.
आता कामावून सुट्टी झाली, जेवणा जेवाय बसलो, असं बनवायचं.
नाही नाही, जेव जेव.
पण ती मागाचं डिलीट कर.
हा, आणतो.
हा?
मग आणलं म्हणलं होतं तुम्हाला. तुम्हाला नका ना घेऊ.
नको घेऊ ह्यांना, हे
हे म्हणल्या तू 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 तुझं हे म्हणलं होतं घे घे म्हणून घेतलं त्यांना.
ह्यांचं काय ऐकतो तू यांना काय
ते ते बदला ते बदला हातलं.
पण त्याला ती चांगली ह्याच्यावाला हे असं कुठं एवढंसं हे काय एका परत जात नाही.
डोक्यात काय
बरं, काढतो काढतो, नका टेन्शन घेऊ, काढतो.
हा? वाटलं तर ह्याचं टाकी असं मग एवढं मोठं कंस्ट्रक्शन करून मिळतं असलं टाक काहीतरी.
धन्याने तसंच केलंय. तुला सांगू का?
असं मिळते
तुझा चुलता बी येडा झालाय भगवान. आहे का बरोबर?
काय आता झालं झालंच किती.
हा.
ए त्याला जेव दे.
नाही, जेव म्हणतोय मी, काय वाईट बोलतो?
नाही, झोपा आता तुम्ही.
या माघारी निवांत बोलू. ते बाबा बोलून ना ते वडिलाचा मित्र आलं तर ते म्हणलं होतं चांगलं होतं असं तसं सारखं ते आमच्याकडे यायचं भाऊ बोलून ते.
किती वाजले?
त्यांना मगाशी म्हणलं होतं मी भाऊ बहिणींनो, तो तुम्हाला व्हिडिओमध्ये यायचं आहे का? तर ते म्हणलं घ्या घे मला आम्हाला बी घे. आता म्हणतात नको नको नको. हरकत ना भाऊ बहिणींनो, त्यांचा व्हिडिओ टाकतो काढून.
अरे असं आज मी आज तिथं वाहते की नाही?
अरे गेली लाईट, तर कुठं लाईट आहे?
मी आपल्या घरात दिसतो तेव्हा लाईट आहे.
गेली लाईट, आता गेली तर
हा, तू हिरवी गेल्यावर गेली काय?
काय दिसत नाही.
3,000 करा बाबा. तुम्ही मला तर किती करून देणार
आता तुम्ही म्हणता ती बाबा मला क्लिअरच करतो, बोकाच करतो.
भाऊ बहिणीनं आता वाढलं जेवाय त्यांनी.
आणि कामाला जाऊन शाळा व्हिडिओ बनवून पैसे मिळते त्याला नको.
आता व्हिडिओ करून म्हणजे व्हिडिओ म्हणतो जेवण
घरी करोना खायचं माणसाने असं घरी बसून
लाईक आणि ती मिळायला पाहिजे, सबस्क्राईब
आता कामाला जायचं भाऊ बहिणीनं.
मिळते ती मग लाईक म्हणजे ते बघताय त्यांनी लाईकच होते की पैसे देते.
तेव्हा पैसे मिळते. मी झिरोतनं म्हणायचं शाळा शिकतोय, घरी जाऊन आठवड्याचं काम करतो, दुसऱ्या आठवड्यात शाळेला येतो.
मग लाईकच होते, बघितलं की लाईक होते.
मोकळा होतोय आम्हाला आपण बसलोय. अहो काका काय चाललंय आमच्या बाय असं असं कॉमेडी करून तुम्ही कसं म्हणायचं बसून नुसतं आपलं हे करायचं, त्याला काय काय
आता घरी आलोय, बसतोय निवांत बघा. गाडी जाते या गाडीला नाही जाऊ.
शेतात करत्यात. आमच्या घरी एवढी बाग लावली आहे आणि आमचा कुटुंब किती आहे बाई आहे.
आता रानात चाललो या, डाळिंब तोडायला चालू केले आम्ही. गावात टाकतो शेतांना रात्री मला असं म्हणजे ते ब्लॉग आलं, ब्लॉग असते, ब्लॉग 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 आलं, ब्लॉग येईल.
आणि आता मी कुठं आटपाडीत गेलं ते बाबा टाकत नाही वय, दादा मला घर देणार तू, दादा मला वैरण नाही, तू म्हातारा झालंय वयस्कर ते बाबा तुमचं काम करून खायला तर मग तुला घरात मला दादा मला बघला
ब्लॉग आहे
म्हणलं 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 तर भाऊ बहिणीनं
आता बाप बी घेतले तिथले आहे.
ते परत दुसरं कर मला.
परत आता हे तर बनवलं नाही मला पंढरपूरला गेलो तिथं बहिणीचं नाव घेतलं नाही, आमच्या बहिणीच्या घरी आला आहे, ही आमची बहीण आहे बघा, बघा असं
त्यांना म्हणलं होतं की मी काय डबा माझा काय नाही, माझं काय कामाला येत नाही. तर भाऊ बहिणी तर मला काय म्हणलं, चल म्हणलं आमच्या घरी जेव म्हणलं ते
नाही ते बोललेलं आपलं
आलो बाबा
ते युट्यूब व्हिडिओ शूट करायचा आणि युट्यूबवर पडायचा. युट्यूब बघताना सगळं दिसते.
पाणी दिलंय.
दिलंय दिलंय.
काय करणार दुसरी म्हणवायचं.
काय नाही बोलायचं, प्रॉब्लेम.
लय पाणी पण बनवतं.
दोन्ही करायला बाबा बहिणींनो, आणि हाताखाली बेस गवडे काम करायचं आणि
एक एक बाबा नाही जेवायला कसं जातं, कुठं जात्रा लागतो तिथं जातोय घेऊन बाटल्या घेऊन असं
ते
असं किती चार वर्षात नाही लय वर्ष एक कुठं खाली जात्रा लागतो तिथं मटणाचं बनवते, चिकन बनवते, आई बापाचं बनवते, म्हातारीचं बनवते, बायकोचं बनवते, सासऱ्याचं तर लय देते.
आपले व्हिडिओ बी बनवायचं भाऊ बहिणींनो. तर तेवढा आपल्याला आधार आहे व्हिडिओचा.
सासऱ्याचं ते मामा मटण शिजवलेलं बनवते मामा. सासऱ्याला नुसतं नुसतं कलर बघते आणि खाते उकडे. सासरा दार काय लावलं सासऱ्याची सुट्टी सासऱ्याच्या कोंबड्या कसं चोरून नेते पिशवीत घालून ती बाकी घेत आहे. ती बनवते व्हिडिओ. सासऱ्याचा फोटो घेतोय तिच्या त्याला लाईक तर ती म्हणते जावाय काय करून पोटात खाऊ. सासू म्हणते सासू जावा, सासू सासरा
लाईक त्याला लाईक सबस्क्रायबर तेवढं व्हिडिओ तेवढा आला पाहिजे. महिन्याला 6-10 हजार रुपये चालू झाले. महिन्याच्या महिन्यात जेवढं लोक पडते तेवढं लाईक व्ह्यू आला पाहिजे.
लोक म्हणजे जी बघत्यात ती पैसे बघितले की लाईकच होते त्याला.
बघितल्या नाही लाईकच बाबा ते दाबावं लागतं लाईक.
आवडलं लाईक करतात तुम्हाला. गेलं बटन आहे लाईक, ओके बटन आहे, ओके बटन दाबलं लाईक. या आवडतं बटन आहे, त्या दाबलं की आपलं आवडलं मला व्हिडिओ आवडला की मग कसं करायचं?
बाबल्या, ए बाबल्या, बाबळे, थोडं ते आणावं कालवण चपाती,
हा
चालेल,
थोडं चपाती कालवण आणा घेत.
मग ते दिसतं तुला पाणी. ए चल राम्या, चल रे. खाकी तुला थोडी थोडी खायची असली तर चल बाबा, जाऊ पावसा पाण्याचं लवकर होय आम्ही.
होय, चला काका जेवायला.
मग काय बाबा बोलून पाऊस येतोय, पावसा पाण्याचं काम उरकलं म्हणजे कसं असतं
ते दे त्याला कालवून भाकरा हा? काय घेऊ की आम्हाला काय थोडं थोडं खायचे, तुला तू वाढू लागेल मग जेव म्हणलं परदेशी.
नाही, मला वाढ लागत नाही, मी पटापटा जेवतो.
आम्ही थोडं थोडं खात नाही.
हो. चला की जेवाय. खाऊ.
चला चला या तुम्ही का.
बाया कवा यायच्या, बाया बसल्या तिकडे काय.
राम राम राम. वाढू झाला आली.
तुम्ही घरी आहे का? तुम्ही गावात?
होय होय, काय त्याला होतं, केलं तर केलं.
या.
काय का आम्ही ओळखी.
काय करायचं रुपया? ती सप्ताह बसलाय 2-4 दिवस.
त्याला भाऊ आता जेवतो, थोड्या वेळ बसतो, जातो कामाला. चला भेटू पुढे व्हिडिओमध्ये.
बारीक चालली.